तुम्हाला माहिती आहे का, ती मेंटली योगी म्हणती तुझ्यामुळं माझं काम सुटलं, म्हणजे माझ्यामुळं. मी आहे ना तिला आहे ना म्हणलं तू कामाला जाऊ नको, अं, घरीच मा माझ्याबर चल. तिचं म्हणणं आहे की तुझ्यामुळं मी काम माझं काम सुटलं, नाही तर माझं लय चांगलं होतं, माझ तुझ्यामुळं माझं वाटोळं झालं, असं तिचं म्हणणं आहे. तर आता माझ्यामुळं वाटोळं व्हायला आता मी पंधरा दिवस झालं, उद्या पंधरा दिवस होते आणि मी दवाखान्यात गेलेली. तिने एकच लावून धरलंय, तुझ्यामुळं माझं वाटोळं झालं, तुझ्यामुळं माझं वाटोळं झालं. आता तुम्ही सांगा, ज्या वेळेस ही महिना महिना जाऊन तिकडं माहेरला राहती, हा जा इकडं जा तिकडं, तिचं दुखणं खुपणं अं, कुठं अं, म्हणजे तिच्या घरी असतं, तेव्हा ती कुठं असती तिच्या घरी चार चार आठ आठ दिवस सुट्टीवर असती, तेव्हा नाही बाई हिचं काम सुटलं. आणि ती आता पादऱ्याला पावट्याचं निमित्त झालं या. काय झालं या पादऱ्याला पावट्याचं निमित्त. आता तुम्हाला सांगते, नुसतं अशी अं, माणसावी करून म्हणती की ह्या माणसासाठी मी लय केलं, त्या माणसासाठी मी लय केलं, आमच्यासाठी लय केलं, आता आमच्यासाठी काय केलं काय न बाया तिने. आता काय केलं ती तिची तिलाच माहिती. जावा बघा तवा ह्याच्यासाठी मी लय केलं, त्याच्यासाठी मी लय केलं, पण माणसं ओळख धरत नाहीत. आणि माणसं ओळख धरत नाहीत, ह्योच ठोका असतोय बघा, माणसं ओळख धरत नाहीत. म्हणजे आमच्यासाठी ती करती, जी काय करती ती आमच्यासाठी करते, असं तिचं म्हणणं आहे. मग काय केलं ती तिलाच माहिती. आणि जेव्हा बघावं तेव्हा म्हणजे असं नाव तर नाही घेणार बरं का, पण अशी बोलणार, पण आम्हाला कळतंय की तू कोणाला बोलती ती बाई. तुला वाटत असल की मी नाव नाही घेतल्यावर की पुढच्या माणसाला कळायचं नाही, दुई तोंडी म्हणजे असं दुहेरी ब करून बोलायचं. पण माझं कसं आहे, मी आहे ना मला जिथं नाही ना पटल तिथं मी लगेच तुला आहे ना बोलणार. का बोलणार तर मला माहित आहे ना तू कुणाला बोलती ती. ह्याने असं केलं, त्याने तसं केलं, आमकं केलं, फलानं केलं, हा. आणि काम सुटायला मी चल म्हणलं की तू निघालीच. आता मी चल म्हणलं, मी आता गेलती, मी म्हणलं तुला चल, आणि आमच्यामुळं काय तुझं वाटोळं झालं? नाही तर तुला रोजची रोजच कामा होती बघ, रोज कामावर जायची, एक दिवस खडा नाही तुझा. आणि ह्याच्यामुळं माझं वाटोळं झालं, त्याच्यामुळं वाटोळं झालं, आणि तू कमव पैसे आणि मी बसती घरी. आता मी तर कमवणारच आहे का, तर माझं कामच घरी आहे ना, माझं काम घरी आहे. आता उद्याच्याला मला दवाखान्यात जायचंय, मला जायचंय की उद्या शनिवार आहे, उद्याच्याला मला बोलावलेलं आहे, पंधरा दिवस झालं. मग आता ती मला कितीतरी वेळा इथून आता जाताना मला म्हणली होती इची येते का येते का, मी का नाही गेली?
मला गरज आहे कामाची ह्याची. हा, आणि ही जावा बघावं तवा ह्याच्यासाठी मी लय केलं, त्याच्यासाठी मी लय केलं. अगं करायचं नाही आणि बोलायचं नाही. आम्ही आम्ही कसं कोणाचं ना ही करत बी नाही, ही बी करत नाही, बोलत बी नाही. आता ते राजा आणि पिंकी महाग बी तुम्हाला महाग पण पिंकी, राजा, योगी सगळी एक झाली आणि मला आहे ना एकटीला पाडलं. बर ठीक आहे म्हणलं, असू द्या, दिवस सगळ्याच जात्यात बर का, असू द्या म्हणलं. आणि पिंकी मी इकडं आली, तिकडे मी गेली नव्हती का, योगी मी गेलेलो. आता मी माझ्या कामानिमित्तानेच गेलेली होती, अं, माझं काम होतं, ती काय मी सांगितलं नाही तुम्हाला काय काम होतं ती, ती पण मी सांगेन कशासाठी गेली होती, माझं काय काम होतं ती बी सांगेन मी. पण आता तुम्हाला सांगते, त्या टायमाला होती पिंकीची म्हणजे डिलिव्हरीचं दिवस काय भरलेलं नव्हतं तिचं, पण नववा महिना तिचा चालू होता. आणि तिच्या नॉर्मल नॉर्मल पोटात दुखायला लागलं की ती कावटाली, ती लगेच म्हणायची बाळातपणाचं दुखायला लागलं, बाळातपणाचं दुखायला लागलं. अगं हो, आपल्याला पहिलं बी एक लेकरू झालंय, आपल्याला माहीत आहे डिलिव्हरीच्या वेदना कशा असत्यात कशा नाही. हम्म तर ठीक आहे. आता त्या टायमाला मी पुरी होत्या माझ्या घरी, त्याच्यामुळं मी आली निघून. आता योगिता, तवा योगिताला काम नव्हतं हा, तवा योगिताच्या कामाचा घोटाळा झाला नाही, तवा योगिताला मालकीनीनं कामाने काढून टाकलं नाही, तवा योगिता तिथंच राहिली. तवा योगिता कुठं राहिली? माहेरातच राहिली. तवा मी निघून आली इकडं माझ्या घरी. आता लोकांचं काय, लोकांना तेवढा चान्सच पाहिजे. तसं बी पुन्हा बाई म्हणजे डोळ्यात खुपती आधीच माणसांच्या, कशामुळं खुपती ही परमेश्वराला माहिती. घरचं बी घरचं बी पुन्हा बाईला धार्जिन नाही, दारचं बी धार्जिन नाही, अशातलीच गंमत. तर त्यावेळेस काय झालं, भरपूर मला लोकांनी नावं ठेवली, भरपूर नावं ठेवली, बिना कामाचा त्रास दिला. अगं तू लई स्वार्थी बाये, तू लईच मतलबी आहे आणि तुला आहे ना म्हणजे एक इतकी स्वार्थी बाई आम्ही कुठंच नाही बघितली, आमकीच नाही केली, तमकीच नाही केली, पिंकीच्या डिलिव्हरीलाच नाही थांबली, आमक्यालाच नाही थांबली. हो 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 हो, जी तोंडाला येईल ती बोलून घेतलं बाया लोकांनी. जाऊ द्या. तसं तर मी आहे ना ज्यावेळेस काहीही बुजगुळी लोक म्हणजे अशी घेण्या देण्याची मला त्रास देतात ना, तेव्हा ती माझ्यावर फुलं पडतात असं धरून मी आतापर्यंत युट्यूबवर काम केलेलं आहे. म्हणजे माझ्यावरती फुलं पडतात. पण ज्यावेळेस काय गोष्टी मला सहन नाहीत ना होत, ज्यावेळेस माझ्या डोक्यात टुपलाईन पेटल ना, माझ्या लेकरांपर्यंत कुठं कुठं जातील ना, तेव्हा मी ह्यांना मग मी उत्तर देत असते. आणि एक एक दिवस मध्ये म्हणजे टेन्शन मध्ये ज्यावेळेस मी असेल ना त्यावेळेस मी ह्या लोकांना उत्तर देत असते.
तर आता त्या वेळेस आहे ना ते दोघांनी जिम्मा घेतलेला, मला इगळून टाकली होती कुणी, राजूनी आणि योगा योगितानी जिम्मा घेतला होता पिंकीच्या डिलिव्हरीचा, आणि मला इगळून टाकली होती, म्हणजे मला परक करूनच टाकलं होतं त्यांनी. त्याच्यामुळं मी आहे ना एवढा इंटरेस्ट घेतला नाही. त्याच्यावर मी दुसऱ्या दिवशी कुठे गेली म्हणजे दोन तीन दिवसांनी, हा बरोबर दोन तीन दिवसांनी गेली मी इथून भांडणाला. माझा व्हिडिओ पण मी एक टाकला होता, आता तिथं जाऊन बघती भांडणाचं. तर आता लोकांना कसं वाटलं मी फारच निर्दयी निर्दयी मायाची आहे, करडक मायाची आहे, मला कुठल्याही माणसाची किंमत नाही आणि मला गर्व भरपूर आहे, मला म्हणजे असं काही बी बोलणारांच्या कसं आहे, मारणाराचा हात धरा येतो, बोलणाराचं तोंड धरायला येत नाही. त्या टायमाला पण आहे ना मी भरपूर मी भरपूर असं तसं तर मला पहिल्यापासून सहन करायची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळं कसं आहे मला काय नाही वाटत ह्या लोकांचं. सहन करणारा माणूसच जीवनात काहीतरी घडवून दाखवतो, सहन करणारा. तसं मी भरपूर सहन केलंय आणि करते पण, त्याच्यामुळं मला काही वाटत नाही. ह्या चार दोन लोक अशी जी भाऊ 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 करतात ना, यांचं काही नाही वाटत, कारण की आपलं आपलं होत नाही तर जगाकडून काय अपेक्षा करायची असं आहे ना. आपला आपलं रक्ताचं आपल्याला धोका देऊ शकतंय तर जगाकडून काय अपेक्षा ठेवून चालायचं. तर त्या ज्या दिवशी गेली त्या दिवशी मला पिंकी बोलली पण नाही, मी व्हिडिओमध्ये पण उच्चारण केलेलं आहे त्याचं. पिंकी घरात मला म्हणली झोपली, मग आता ती झोपली का जागी होती ती तिची तिलाच माहिती. दिवाणवरती झोपलेली होती, मी गाडी गेली आईच्या इथं जाऊन बसली. आता म्हणलं इथून तर म्हणलं आता जाऊन बघती जरा माहेरच्याकड, म्हणजे राजूकड पिंकीकड बघती जाऊन. आणि तसं बी मी बघायला लय माझं म्हणजे भेटत वय मला ती, म्हणजे भेटत असं लोकांना वाटत असेल मी आहे ना त्यांच्यावली मोठी आहे, ही आहे काय म्हणतात डोन असल्यावानी, ती मला भेट असती तर एवढं झालं असतं का कधी? म्हणजे मला असं नाही म्हणत की मी त्यांनी मला भियावं, पण माझं एवढंच म्हणणं असतं कधी बी आपली मोठी बहीण आहे ना, मोठ्या बहिणीला आपण कसं बोलावं ह्याचं जरा नॉलेज ठेवावं. त्या दिवशी राजाने संध्याकाळी येऊन, त्या दिवशी मी गप बसली का तर त्याच्या बायकोची डिलिव्हरी होती आणि मी पण तिथं होत गेली होती ना, आधीच माझं पण डोकं जरा सट सटकतं. त्या दिवशी राजाने संध्याकाळी येऊन एवढं भांडण केलं, एवढं भांडण केलं की त्याचं नाव तीच, इतकं त्यांनी भांडण केलं. आदल्या दिवशी ज्या दिवशी त्याची बायको डिलिव्हरी व्हायची होती ना त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी मी इथून आहे ना गोदाडी सुद्धा मी आहे ना म्हणजे अशी अपूर्वाला मी शिवली होती गोदाडी, लहान होती अपूर्वा तवा, तर अपूर्वाला गोदाडी शिवली आणि ती गोदाडी मी घेऊन गेली होती तिकडं.
म्हणजे बारक्याला लेकरा लेकरासाठी आता डिलिव्हरी नव्हती झाली पण लेकरासाठी मी नेली होती बारकी गोदाडी. म्हणजे अपूर्वाला शिवली होती मी, माझ्या एवढ्या म्हणजे हाताने माझ्या शिवली होती, मी अजूनपर्यंत जपून ठेवली. माझी शिवण्या पण त्याच्यातच होती, अपूर्वाला पण त्यातच लहान लहानपणी त्या गोदाडी टाकलेली मी जपू जपू ठेवली, कारण की त्याच्यात आहे ना माझ्या आजीचं नऊवारी साडी होती. नऊवारी माझ्या आजीनं मला बाळाव त्याला साडी दिली होती, चांगली भली मोठी दिली होती माझ्या आजीनं, माझ्या बापाच्या आईने नऊवारी साडी. आणि ती साडी मी फाडली नव्हती, ती साडी मी तशीच घडी अशी घडी ही करून त्याची मी आहे ना बारकी गोदाडी शिवली, म्हणजे वरून असं वडणीचं कापड लावून, आणि ती अजूनपर्यंत मी जपून ठेवली, तशीच ठेवली. आणि मग म्हणलं की बाबा आता ही पिंकीची डिलिव्हरी झाल्यावर म्हणलं होईल तिच्या लेकराला, म्हणून मी घेऊन गेली जाताना. तर भावानी मी दिली, पिंकीने पिंकी पशी दिली, मायरूनी नेली. तर त्या दिवशी संध्याकाळी इतकं भावाने भांडण केलं, इतकं भांडण केलं, त्याची बहीण बी ऐकत होती ती किती भांडण केलं ती. आणि त्यांनी माझ्या गोदाडी फेकून दिली. मला म्हणला जहागीरदारीन, आम्ही काय भिकारी आहे वय जहागीरदारणीच्या गोदाड्या घ्यायला, आणि तू जहागीरदारीन आहे आणि ही तुझी आम्हाला काय मिळणार नाही काय, आम्ही काय भिकारी फिकारी आहे वय, तुझं गोदाड चल घे घेऊन. आणि त्यांनी फेकून दिलं माझं घरातनं बाहेर फेकले, मी बाहेरच होती. आणि भरपूर असं त्याने म्हणजे बोलला, त्याच्या बहिणीने बी ऐकलं, ती बहीण त्याची बहीण म्हणजे आता मी माझी बी बहीण आहे ती, पण काय काय टायमाला असं माझं डोकं चिडवतात ना की मग मी त्याची बहीण म्हणत असते. मग तुम्हाला सांगते त्यांनी माझी गोदाडी फिदाडी तिनं स्वतः बघितलं, पण ह्याच्यावर काय ती म्हणजे असं बोलत नाही. कसं असतं मी बोलती म्हणून आहे ना, मला काय गोष्टी पटत नाही म्हणून मी बोलती म्हणून आहे ना, माझा माझा राग येत असेल काय लोकांना येऊ द्या. गोदाडी माझं फेकून दिलं, लय जीवाला वाईट वाटलं, मी बी लय त्याला बडबड केलं, शिव्या दिल्या. आणि ती गोदाड ठेवलं, म्हणलं चल नको घेऊ म्हणलं, माझं म्हणलं माझ्या लेकरांना लेकरं होणार नाहीत का काय, म्हणलं माझ्या पोरींना लेकरं झाल्यावर ना मी माझ्या याला नातोंडांना माझ्या म्हणलं ठेवून नका घ्याय ना म्हणलं, नाही घेतलं तर तो नाही घेतलं म्हणून फेकून दिल्यावर ना माझ्या जीवाला वाईट वाटलं बरं का, माझ्या <laughs> जीवाला वाईट वाटलं माझ्या, तरी पण मी घेतलं हे करून. त्याच्यावर मग दुसऱ्या दिवशी त्याची बायको बी होती, मी बी लय बडबड केली, त्याच्या बायकोला बी बडबड केली, त्याची बायको त्याला दापत होती पण ते काय ऐकला नाही, हे टाकून आलेला होता. आणि मग टाकून आल्याला म्हणल्या बहिणीला कसं बोलावं कसं नाही हे कळाय पाहिजे ना त्याला. म्हणून मी आहे ना लय बडबड बडबड बड केली. दुसऱ्या दिवशी मग उठल्यावर ना मग मी बडबड चालू केलं माझं. आणि तसं बी मला काय लोक मला म्हणजे आधीच मला काही चांगल्या बहिणींनी मला म्हणजे अशा कमेंट करून सांगितलं होतं, पूनमताई काय बोलू नका, त्याची बायकोची डिलिव्हरी आहे आणि म्हणजे पिंकीची डिलिव्हरी व्हायची आणि नका काय बोलू, भांडणं तणणं करू नका, असं काही बहिणींनी सांगितलं होतं. आणि तसं बी मी मी पण काय एवढी इडी आहे का भाऊ बहिणींनो की विनाकारण म्हणजे तिथं जाऊन बडबड म्हणजे भांडणं तणणं करायला. मग मी तुम्हाला सांगते, मी काय नाही बोलली त्याला त्या दिवशी. सकाळच्या पारी बोलली आणि सकाळचं मला दुसऱ्या दिवशी लगेच निघायचं होतं. म्हणजे सकाळच्या ज्या दिवशी मी गेली का त्याच्या दुसऱ्या दिवशी मी निघणार होती. माझं काम होतं ना काय ती म्हणजे माझं युट्यूबचं काम होतं, युट्यूबच्या तुम्हाला सांगते बटनाचं काम होतं माझं. तर ती झालं की मी जा येणार होती. मग त्याच्यावर मी सकाळच्या पारी बडबड करत होती तर गप बसला, एक शब्द नाही बोलला बरं का त्या दिवशी, तो नाही बोलला. त्याच्या बायकोला म्हणलं तुला पटतंय का बहिणीला तुझा नवरा कसा बोलतोय, तुझा भाऊ तुला दारात तुझ्या माहेरला गेल्यावर असंच बोलतात का? तर ती गप बसली. ती म्हणली नाही आम्हा माझा भाऊ नाही असा बोलत. म्हणलं ही बघ बरं कसा बोलतोय, म्हणलं त्याला जरा दापाय दडपायला येत नाही वे. तर ती म्हणती जाऊन द्या मरू द्या, काय त्यांचं एवढं मनाव घेताय. मग दुसऱ्या दिवशी पिंकीचं दुखत नव्हतं काय नव्हतं की लगेच मग आहे ना त्यांनी दवाखान्यात जायची तयारी केली. तो काय मला बी आणि त्या संध्याकाळी मग त्याच्या त्या त्या बहिणीचं त्याचं बी भांडण झालं. कारण की मग तिला वाटलं की मी कामधंदा सोडून इथं ह्याच्या बायकोच्या बाळातपणासाठी राहिली आणि ह्यो असं बोलतो या. तिला म्हणला तू तू बी फुट, म्हणला तुझी बी गरज नाही, म्हणजे असं बडबड केलं त्यांनी. आणि दुसऱ्या दिवशी मग ही निघाली दवाखान्यात, म्हणजे त्यांची दवाखान्यात जायची तयारी चालली होती. आणि तिचं दुखत बी नव्हतं, सत्य आहे, तिचं दुखत बी नव्हतं, हसत हसत ती बाळातपणाला गेली, तुम्ही तर बघितलंच असेल. मग नेली दवाखान्यात आणि मला मग पिंकी मला म्हणली चला की, म्हणली पूनमताई. ती काय मला सकाळपासून काय बोलली नाही, पण दवाखान्यात जायच्या टायमाला मला म्हणली चला की पूनमताई येत आहे का दवाखान्यात. तर तिला म्हणलं मी हो पुढं, म्हणलं मी येते मागून. आणि तसं बी मग आता ह्यो असा बोलत होता, ह्याने आता बोललेलं काय सांगायचंय, बोलायला कसं असतं ज्यावेळेस वादविवाद चालू असतात माणसाचं त्यावेळेस माणसाच्या तोंडावर ताबा नसतो, काय बोलतंय काय नाही ते त्याची त्याला बी समजत नाही. तसंच मग ह्याने बडबड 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 केलं आणि दुसऱ्या दिवशी तपली बायको आणि दवाखान्यात निघाली आणि त्याची बहन, ही बहन माझ्या डोक्यावर खपार कामाचं तिच्या फुटलेलं, म्हणजे तिचं काम सुटलं, त्याचं खपार माझ्या डोक्यावर फोडलंय तिने. ती दोघ जण गेली. त्यावेळेस मी किती हिथं हिथं आल्यावर माझ्या ज्या डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं. ज्यावेळेस मी तिकडून आली ना त्यावेळेस त्यांनी माझ्या संग भांडणं केलेली, त्यावेळेस माझ्या डोळ्याचं पाणी तुटलं नाही. म्हणजे ही प्रत्येक वेळेस आपण ह्यांना जवळ धरायला जातो आणि ही आपल्याला परक धरते ती, त्याच्यामुळे मी काय काय टायमाला आहे ना ह्यांना मग हे करत नाही. आणि तसं बी मला स्वार्थी व्हायला परत स्वतःचा विचार करायला कुणी मजबूर केलंय, ह्याच ह्यांनीच केलंय. तरी पण माझं आहे ना काय टायमाला मी भरपूर कठोर मन करती, पण ज्या वेळेस टाइम येईल ना त्यावेळेस माझं मन कठोर होत नाही. मला त्यावेळेस तर खरं मन कठोर करायचंय. एखादा माणूस आपल्या बरोबर असा वागला ना त्यावेळेस तो ज्यावेळेस त्याच्यावर टाइम येईल ना त्यावेळेस त्याच्या टायमाला उभाच राहायचं नाही. ही तर खरं मला हिचं तर खरं कठोर मन करायचंय, पण माझं मन कठोर होत नाही. मग लय तिथं झालं झंगाड पकाड. मग आता दवाखान्यात गेली, डिलिव्हरी करून आली आणि मग तवा बी ही तिथं आठ पंधरा दिवस राहिली. पिंकीची डिलिव्हरीच्या झाल्याच्या नंतर आठ सात आठ दिवस काय राहिली असेल. मग किती दिवस झालं. आणि मा माझ्याच इकडं मी म्हणती ती पादऱ्याला पावट्याचं निमित्त झालं. म्या चल म्हणलं आणि हिचं काम सुटलं. म्या चल म्हणलं की ही निघाली आणि हिचं काम सुटलं. म्हणजे जरी समजा आता माझ्यासाठी जरी समजा आली असेल तरी चार आठ दिवसातच माझ्या ती माझ्यामुळं तिचं काम सुटलं. म्हणजे झालं, ब- बोलून माणूस मोकळं होतं. आणि मग ती व्हिडिओ मधून सारखी म्हणजे व्हिडिओ मधून झालं. आता आम्ही भाऊ बहीण आहे ना असं इरीवारी तर नाही एकामेकाचं व्हिडिओ बघत बरं का, पण एकामेकाचं फोनवर वादविवाद झालं ना की मग एकामेकाचं व्हिडिओ बघत असतं की कोण आपल्याला काय म्हणतंय कोण नाही. पण काय काय आता मी कशी नाव घेती तशी ही नावं घेत नाही, तर ही अशी वरून वरून टोचून बोलल्यावाने बोलते ती. पण माझं कसं आहे माहितीये का, मला ती असं लय उगच वाटतं, म्हणजे असं ती बिगर नाव घेता बोललं ना की मग मला नाही ती पटत नाही तसलं, म्हणून मी नावं घेऊन बोलत असते. मग मला तिथं कुणी फाडा तोडा मारा काही करा, कुणी शिव्या द्या, मला काय फरक पडत नाही असं.